यवतमाळ नगर परिषदेचा मालमत्ता कर आता यवतमाळकरांना घरबसल्या भरता येणार आहे. आधुनिक काळाशी सुसंगत करभरणा पद्धतीचा अवलंब करीत यवतमाळ नगर परिषदेने ही सुविधा उपलब्ध केली असून यापुढे मालमत्ता धारकांना PhonePe, Google Pay, Amazon Pay, Paytm, Bhim app व आपल्या वैयक्तिक नेट बँकिंग खात्यातून तसेच मालमत्ता कराच्या बिलावरील QR code scan करून मालमत्ता कराचा भरणा करता येणार आहे. या सुविधेमुळे नागरिकांचा प्रत्यक्ष कार्यालयात येऊन कर भरण्यासाठी जाणारा वेळ वाचणार आहे. मालमत्ता कर भरण्याच्या या थेट सुविधेमुळे नागरिकांना त्यांच्या सोयीनुसार व सवडीनुसार कराचा भरणा करता येणार आहे. या पद्धतीचा वापर करताना करदाता नागरिकांना म्युनिसिपल टॅक्स या टॅबमध्ये जाऊन यवतमाळ नगर परिषद सिलेक्ट केल्यानंतर आपला वॉर्ड क्रमांक व त्यापुढे मालमत्ता क्रमांक आणि मालमत्तेचा उपक्रमांक टाकून उपलब्ध पर्यायापैकी आपल्या सोयीच्या पेमेंट ॲपद्वारे कराचा भरणा करता येईल. वरील पर्यायासह मालमत्ता धारकांना ऑनलाईन पेमेंटसाठी उपलब्ध असलेल्या अन्य विविध ॲपचा वापर करून सुद्धा आपल्या मालमत्ता कराचा भरणा करणे शक्य होणार आहे. नागरिकांनी या पर्यायाचा अधिकाधिक वापर करून नगरपरिषदेच्या मालमत्ता कराचा भरणा करावा, असे आवाहन यवतमाळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक विजयकुमार सरनाईक यांनी केले आहे.